तो बघा एकदम जिवंत आहे मित्रांनो. गाबोली भरलेला बोईट हा बघा कसला आहे बघा मित्रांनो, मोठ्या साईजचा आहे, ताजं ताजं जिवंतच आहेत बघा. अजून सुद्धा दिसत आहेत. एका जालीचा बोईट आणि कुरकुंडीमध्ये पण आहे बघा, कुरकुंडी भरलेली आहे बघा. एकाच जालीमध्ये लागलेली बोईट तुम्हाला बघायला मिळतात. नमस्कार मंडळी, तर मी सनील पुरी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर मंडळी पुन्हा एकदा आलेलो आहे ज्या समुद्रकिनारी ज्या जाळी लावली जातात त्याच बघूया त्या जाळीमध्ये कशा प्रकारे मावा लागणार. त्याआधी बघूया आता इथे काका दिसतात, त्यांना बघूया कशा प्रकारे बोईट दिसत आहेत. गाबोली भरलेले सल्फट नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. चला तर जाऊया आणि बघूया काकांना काय आहे तो मावरा. बघा म्हणजे ते काका पाळून झाली बघा, पाळून झाले त्यांची काकांची कांडार. आणि बघा मिळाले बोईट बघू शकता मित्रांनो, मस्त बघा ताजं ताजं जिवंतच आहेत बघा. अजून सुद्धा बोईट दिसत आहे, मस्त बोईट लागले बघा. काकांची झाली पाळून झाली. इथे एक दिसत आहे सल्फट कसला आहे बघा मित्रांनो, मोठ्या साईजचा आहे. हे बघा जमते मला अटकला आहे बघा मंडळी. निघाला असता तर मला तर पाणी असतं तर बघा किती मंडळी बघा कसला आहे साईज बघा, मस्त मोठ्या साईजचा. बघूया म्हणजे आता खालच्या बाजूने काय आहे ते. थोडं पाणी सुद्धा आहे. इथे एक आहे बघा, इथे एक दिसतंय बघा. अजून एक बोईट पुढे सुद्धा एक दिसत आहे बघा. हा बघा हा सुद्धा लगेच निघालाय बोईट. आणि बघा पुढच्या साईडला एक दिसते अजून एक बोईट, कसला साईज आहे बघा. बघा मंडळी कचरा पण भरपूर मार लागत आहे, कारण मोठा उदान आहे म्हणून कचरा पण जाम लागलाय बघा. पुढे एक आहे, हा बघा अजून एक बोईट.
बघा मंडळी, एकदम जिवंत आहे बोईट. हे बघा दोन दिसत आहेत, एक खाली एक आहे. तो बघा एकदम जिवंत आहे मित्रांनो. बघा अजून एक त्याच्या खालच्या बाजूने एक दिसत, हा पण जिवंतच आहे बघा. वरती जास्त लागतात काय?
वरती एक नंबर. ते सगळ्यांना दोघांपेक्षा मला लागला असतो.
हो. पण बघा म्हणजे कसा मारा करते, कारण एकदम जिवंत आहे. बघा म्हणजे पुढच्या साईडला एक दिसतंय, डोईल आहे ना, डोईल आहे, डोईल ना, काळा का वाटला.
हो पुढे
बघा पुढे सुद्धा एक दिसतंय. हा तरला आहे काय, सकाळचा असेल तो.
एवढा फुगणार नाही ना?
हा इथं पण दिसतंय बघा. हा कसला एक नंबर साईज आहे.
वरती पाणी असतं ना.
हो बघा कसला, हा पण कसला आहे बघा. बघा दुसरं एक अजून एक दिसतंय, हा पण जिवंतच आहे. बघा पुढच्या साईडने एक दिसतंय, एकदम जाळी संपायच्या, जाळी इकडे संपते आणि बघा इथे एक लागले दिसते एक. या आपल्या एका जाळीमधले शेवटचा बोईट.
बघा मंडळी, चांगली भेटलीत बघा एकाच जालीमध्ये. बघा म्हणजे ते काका जाली पळताना दिसत आहे. नारबा ना, ह्यो कसला मासा आहे? पापलेट. हां, दगडी पापलेट. बघा एकदम पापलेसारखा दिसणारा मासा, असा दगडी पापलेट बोलतात. हे बघा म्हणजे ते काका दिसतात जाली पळताना. बघा इथे इथे सुद्धा दिसतंय आणि बघा इथे सुद्धा एक आहे. बघा मंडळी भेटलेला मावरा. आणि बघा कुरकुंडी भरलेली आहे बघा, मस्त आज लागलेत बोईट. बोईट माशाचा खजाना आज तुम्हाला बघायला मिळते बघा. इथे सुद्धा दिसते एक जिवंत आहे बघा, जिवंत बाबोली भरलेला बोईट हा बघा दिसतंय मंडळी. बघा इथे सुद्धा दिसत आहे एक, इथे सुद्धा एक आहे बघा. बघा मंडळी एकाच जालीमध्ये जात होतो बोईट दिसत आहे तुम्हाला, म्हणजे दिसत आहे एका जालीचा बोईट आणि कुरकुंडीमध्ये पण आहे बघा, कुरकुंडी भरलेली आहे बघा. बोईट माशाचा खजाना लागला आहे जालीमध्ये. बघा मंडळी एकाच जालीमध्ये लागलेली बोईट तुम्हाला बघायला मिळतात, सल्फट ज्याला बोलतात. बघा कसले एक एक मोठ्या मोठ्या साईजचं असं सल्फट दिसते तुम्हाला. तर मंडळी बघितलं असाल हां बोईट माशाचा खजाना, सल्फट मासे कशा प्रकारे जाळीमध्ये लागले होते ते तुम्ही नक्कीच बघितलं असाल. एका एका जाळीमध्ये कशा प्रकारे बोईट मासे लागले होते. आज नक्कीच तुम्हाला बोईट माशाचा खजाना बघायला मिळाला असेल. चला तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण अशा प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन जातो. चला तर व्हिडिओ लवकर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.